नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता केंद्र शासनाच्या धर्तीवर PM किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाने राबवली आहे आणि अगदी त्याच धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना आपल्या राज्य सरकारने राबवलेली आहे. ज्याप्रमाणे केंद्र शासन वर्षाला म्हणजे 12 महिन्याला आपल्याला म्हणजे प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला 6,000 रुपये प्रतिवर्षी देत आहे. अगदी त्याच धर्तीवर आपल्या राज्य शासनाने सुद्धा वर्षाला जसं केंद्र शासन देते त्याचप्रमाणे 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे असे मिळून प्रत्येक लाभार्थ्याला 12,000 रुपये वार्षिक असे भेटत असतात. आता बघा, ज्यांना PM किसान योजनेचे पैसे भेटतात त्यांनाच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे मिळतात, कारण PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा डाटा हा संकलित करून एकत्रित केलेला आहे आणि ज्यांना PM किसानचा योजनेचा हप्ता दिला जातो त्यांनाच म्हणजे तो डाटा परत नमो शेतकरी महासन्मानसाठी वापरला जातो. म्हणजे आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पहिला हप्ता आला नाही, दुसरा हप्ता आला नाही, काही काहींना 6 हप्ते आलेले नाहीत. आता केंद्र शासनाने जे केंद्र शासनाने जो PM किसान योजनेचा हप्ता आहे तो आता त्यांचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला. बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांना PMचे पैसे भेटले, परंतु आता आपण म्हणतो तो डाटा नमोसाठी वापरला जातो, पण ज्यांना PMचे भेटले असे बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांना PMचे भेटले त्या शेतकऱ्यांना नमोचे भेटलेले नाही. मग असे अडचण, तांत्रिक अडचण असल्यामुळे याची तक्रार शेतकऱ्यांनी शासनाकडे केलेली होती आणि त्या तक्रारींची दखल घेऊन शासनाने आता तो डाटा दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्यासाठी 300च्या पुढे जवळजवळ कंत्राटी पद्धतीवर मनुष्यबळ त्या कामासाठी दिलेले आहे. आता याच्यामध्ये बघा, ज्यांना PMचा हप्ता भेटतोय पण नमोचा हप्ता भेटत नाही, डाटा तर तोच आहे, मग नमोचा हप्ता काय येत नाही, तर अशा शेतकऱ्यांचा डाटा दुरुस्तीचं काम आता शासनाने हाती घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक जास्त प्रमाण कशाचं दिसून येते बघा, की ज्यांना कशामुळे पैसे येत नाहीत, तर याच्यामध्ये आधार सीडिंग हे प्रमुख कारण दिसून येत आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं अजूनही आधार सीडिंग नसते. त्याच्यामुळे NPCI ला तुमचा जे आधार आहे ते आधार लिंक करा. आता ते तुम्ही घर बसल्याही करू शकता, त्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू आपल्या शेतकऱ्यांसाठी. तर याच्यामध्ये हे मूळ कारण दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं आधार सीडिंग हे ताबडतोब करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होते, DBT द्वारे तुम्हाला पैसे सोडण्याला शासनाला अडचण येत आहे. आता बघा, याच्यामध्ये अजून त्यांनी काय केलेलं आहे, तर याच्या याद्या बनवायचं काम गाव पातळीवर चालू केलेलं आहे. म्हणजे गावात असे किती माणसं आहेत की PM किसानचे एवढे, नमोचे एवढे, PMचं यांना येत नाही, नमोचं यांना येत नाही. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या याद्या करण्यासाठी सांगितलेल्या आहे आणि त्या याद्यानुसार ज्यांना PMचे पैसे येतात पण नमोचे येत नाही अशांचा संपूर्ण त्या त्या शेतकऱ्यांचा डाटा दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये हे आधार सीडिंगचं कारण झालं, अजून दुसरे काही कारण असू शकतं आणि शासनाच्या तांत्रिक चुकीमुळे जर हे हप्ते आलेले नसतील तर त्यांना त्यांचे सर्व हप्ते वितरित होण्यास मदत होईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आधार सीडिंग असेल, आपल्याकडून जे काही चूक असेल ती चूक दुरुस्त करून घ्यायची. आधार सीडिंग असेल, आता आधार सीडिंगची चूक असू शकते, दुसरी काही चूक असू शकत नाही. त्याच्यामुळे ती जरी असेल तरी शेतकऱ्यांनी ताबडतोब दुरुस्ती करून घ्यायचे. त्याच्यामुळे शासनाने सुद्धा शेतकऱ्यांचे मागण्या आल्यामुळे याच्यामध्ये दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे आणि लवकरच ही दुरुस्ती होऊन शेतकऱ्यांना ज्यांना हे पैसे भेटले नाहीत त्यांना लवकरच हे पैसे जमा होण्यास मदत होईल. भेटूया पुढील माहितीसह. अजून काही अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.